नमस्कार. संत तुकारामांचा जीवन विचार हे डॉक्टर निर्मलकुमार फडकुले यांचं पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढला अभंग वाचायला घेतो आहोत. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, मिळालिया संत संग समर्पिले भले अंग. तीर्थी भावफळे येथे अनाडते वळे, तुका म्हणे पाप गेले गेल्या कळे ताप. लक्षावधी कोट्यावधी लोक तीर्थयात्रा करतात. तीर्थवंदना केल्यामुळे आपली सर्व पातकातून मुक्ती होते आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते असा समज असंख्य लोकांचा झालेला आहे. तीर्थक्षेत्रातल्या नदीत स्नान केलं की सर्व पातकं धुवून निघतात या कल्पनेमुळे पाण्यात बुचकाळी मारणं हे एक पवित्र कार्य आहे अशी धारणा लोकांची झालेली आहे. तुकाराम महाराजांच्या विचारात नेहमीच स्पष्ट वक्तेपणा आणि तर्कशुद्धता असते. जे आपल्या अंतःकरण प्रवृत्तीला पटतं ते सांगताना त्यांनी कोणाचाही मुलाहिजा ठेवला नाही. या संत पुरुषाच्या शब्दात सडेतोडपणा आहे. तीर्थक्षेत्राच्या संदर्भात या अभंगात त्यांनी व्यक्त केलेला विचार बुद्धिवादी असून तो लोकभ्रमावर प्रहार करणारा आहे. त्यांनी स्वच्छपणे सांगितलं की तीर्थक्षेत्रात असतं तरी काय? धोंडा आणि पाणी याशिवाय तिथं काय दिसतं? ज्या देवाच्या शोधात तुम्ही दूरदूरच्या यात्रा करता तो देव तीर्थक्षेत्रावर राहतो हे तुम्हाला कोणी सांगितलं? देव धोंड्यात नसतो, देव पाण्यात नसतो. धोंड्याची पूजा करून आणि पाण्यात बुडी मारून तो महान परमेश्वर कसा प्राप्त होणार? देवाचा निवास साधू संतात आणि सज्जनात असतो. संतांचं हृदय हेच खरं तीर्थक्षेत्र. त्याच्या मनातल्या प्रेमगंगेत ज्याला स्नान करता येतं त्यालाच परमेश्वर भेटू शकतो. खरं म्हटलं तर देव आणि सज्जन यांच्यात काहीच अंतर नाही. सज्जनाचं मन नेहमी साऱ्या जगाविषयी करुणेनं आणि ममतेनं ओथंबलेलं असतं. तो कसलाच भेदभाव करत नाही, त्याचं कुणाशीही शत्रुत्व नसतं. सज्जन वाणी म्हणजे वात्सल्याची अखंड वाहणारी पवित्र नदी असते. ज्ञानेश्वरांनी सज्जनांचं वर्णन करताना म्हटलं आहे, जो खांडावे या घावोघाली का लावणी जे याने केली, दोघा एकची सावली वृक्ष जैसा. झाड ज्याप्रमाणे लावणी करणाऱ्यालाही सावली देतं आणि घाव घालणाऱ्यालाही तितक्याच आपुलकीनं सावली देतं, त्याप्रमाणे संत सज्जन असतात. अखंड प्रेम, निरुपाधिक प्रेम, सर्वांविषयी समदृष्टी ही दैवी लक्षणं त्यांच्यात असतात. म्हणून एका अर्थानं तेच देव असतात. संत तुकाराम महाराज याच योग्यतेचे महापुरुष होते. ज्ञानेश्वर याच कोटीतले होते. या दोन्ही संतांचा दुष्ट प्रवृत्तीने कमी छळ केला नाही, पण त्यांच्याविषयी मनात त्या संतांनी कटुता ठेवली नाही. संत सर्वांच्या कल्याणासाठी सर्व काळ धडपडत असतात.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती उपकारे, संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, नाही दुःख तळमळ लवलेश. हेच परमेश्वराचं स्वरूप आहे. हा परमेश्वर सज्जनांच्या रूपानं जगात अवतीर्ण होतो आणि आपल्या जीवनाच्या माध्यमातून जगाचं कल्याण करतो. संतांची संगती लाभणं म्हणजेच परमेश्वराची प्राप्ती होणं. तुकोबांच्या या विचारात मानवतावाद, तर्कवाद यांचा सुंदर संगम झाला आहे. तीर्थयात्रा केल्यानं मुक्त होता आलं असतं तर जगाचे सारे प्रश्न केव्हाच सुटले असते. धोंडा आणि पाणी म्हणजे तीर्थ नव्हे. संत सज्जनांच्या सहवासात, जीवनदृष्टीत आणि त्यांच्या सेवेत मूर्तिमंत परमेश्वराचं दर्शन घडू शकतं. देव कुठे आहे? तो केवळ सज्जनातच सामावलेला आहे, माणसातच देव आहे. अत्यंत सुंदर आणि समर्पक उत्तर तुकोबांनी देऊन देवविषयक प्रश्नाला पूर्ण विराम दिला आहे. माणसातच देव असतो हे विधान तत्वतः बरोबर असलं तरी बहुसंख्य माणसं स्वार्थी प्रवृत्तीने का पछाडलेली असतात? त्यांच्या मनात क्रूरता, दांभिकता का असते? हिंसाचार, रक्तपात, जाळपोळ, लुटालूट असल्या घृणास्पद व्यवहारात माणसं का गुंतलेली आहेत? हा प्रश्न उपस्थित करता येईल. त्याचं उत्तर अज्ञान हेच आहे. या लोकांच्या ठाईसुद्धा परमेश्वर असतो, पण त्यांना याची जाण नसते. ती जाणीव करून देणं हे संतांचं कार्य असतं. तंतुवाद्यात सूर मूलतःच आहे, पण कलावंताच्या बोटानं तार छेडल्याशिवाय तो सूर प्रकट होत नाही. माणसातलं परमसंगीत जागं करणं हे संतांचं उद्दिष्ट आहे. म्हणून देव रोकडा सज्जनी असं म्हटलं. सज्जन व्यक्तिमत्वातच परमात्म्याचा निवास असतो असं सांगून तुकोबांनी एक उदात्त बुद्धिवादी विचार आपल्याला दिला आहे. माणूस हेच देवाचं सुंदर रूप आहे. देही असोनी या देव, वृथा फिरतो निर्दैव, देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. नाभी मृगाचे कस्तुरी, व्यर्थ हिंडे वनांतरी, साखरेचे मूळ ऊस, तैसा देही देव दिसे. दुधी असता नवनीत, नेणे तयाचे मथित, तुका सांगे मूढजना, देही देव का पहाना. देव कुठे आहे या प्रश्नाचं तत्वशुद्ध उत्तर तुकाराम महाराजांनी या अभंगात दिलं आहे. देवाचा शोध करण्यासाठी माणसं रानावनात हिंडतात, डोंगर पालथे घालतात, दूरदूरच्या तीर्थयात्रा करतात, नद्यात आणि समुद्रात तो परमेश्वर असेल म्हणून तिथे स्नान करतात, मंदिरात जातात, मूर्तीत देव आहे अशी समजूत करून घेतात, व्यर्थ हिंडत असतात. पण तो देवाधिदेव त्यांना दिसत नाही, सापडत नाही. कस्तुरीच्या गंधानं मोहित झालेल्या हरणानं त्या सुवासाचा शोध करण्यासाठी रानावनातून उरी फुटेपर्यंत धावावं.
पण हा सुगंध कुठून येतो हे त्याला कळू नये असा हा प्रकार आहे. त्याच्या नाभीतच कस्तुरीचं केंद्र असतं. तो अलौकिक सुगंध त्याच्या इतक्या जवळ असतो की त्यामुळेच त्याला तो कुठं आहे हे कळत नाही. तो परमात्मा खरं सांगायचं तर बाहेर कुठेही नसतो. म्हणून तुकोबा म्हणतात, अरे व्यर्थ कशाला वणवण फिरतोस? इतक्या तीर्थयात्रा केल्यास सापडला का तुला तो त्रैलोक्याचा अधिपती? तू त्याला बाहेर पाहण्याचा प्रयत्न केलास. तुझी दृष्टी तुझ्याच अंतरंगात शोध घेऊ दे. तू अंतर्मुख हो, निरखून पहा स्वतःच्याच मनात. देव तुझ्याच देहात आणि मनात कधीपासून थांबला आहे, पण तू मात्र त्याच्याकडे पाठ फिरवून साऱ्या जगाकडे पाहत राहिलास. देवाचा निवास भक्ताच्या अंतर्मनातच सदैव असतो. देह हेच त्याचं मंदिर. उसात जशी साखर असते त्याप्रमाणे आपल्या देहाच्या अणुरेणूत प्रत्येक कणात तो दयाघन त्रैलोक्यनाथ सामावून गेला आहे. दुधातच लोणी असतं, पण ते माणसाला कळत नाही. मंथन केल्याशिवाय लोणी मिळत नाही. तसं आपल्या मनाचं आपण मंथन केलं पाहिजे. परमेश्वर प्रकट होऊन भक्ताला इतकंच म्हणेल, अरे वेड्या, माझी हाक तुला ऐकू येत नव्हती. तू बाहेरचे शेकडो आवाज ग्रहण करीत होतास, पण तुझ्याच हृदय सतारीवर झंकारित होणारं दैवी संगीत मात्र तुला जाणवत नव्हतं. आता मी तुझ्या देहात, मनात, बुद्धीत, साऱ्या प्राणात पूर्णपणे मिसळून गेलो आहे हे ध्यानात घे. जो बाहेर पाहतो त्याला मी भेटत नाही. जो आपल्या अंतःकरणात आणि दैनंदिन जीवनात मला शोधतो त्याला मी तत्काळ दिसतो. तुकोबांची देवविषयक दृष्टी कशी सूक्ष्म आणि व्यापक होती याचं प्रत्यंतर या अभंगातून येतं. साखर उसात असते आणि लोणी दुधात असतं हे सर्वांना परिचित असलेले दृष्टांत देऊन तुकोबा देह आणि देव यांचं अभिन्नत्व सिद्ध करतात. सारं जगत हा परमेश्वरी शक्तीचाच आविष्कार आहे हा सिद्धांत या अभंगातून त्यांनी सुलभ रीतीनं मांडला आहे. तत्त्वज्ञानासारखा विषय तुकोबांच्या अभंगवाणीतून जेव्हा प्रकट होतो तेव्हा तो रसमय झालेला असतो. नुसता सिद्धांत ते सांगत नाहीत, तो पटवून देण्यासाठी दररोजच्या अनुभवातले सोपे दृष्टांत देऊन देव कुठे आहे या प्रश्नाचं ते परिणामकारक उत्तर देतात. हा अभंग जसा पंडिताला समजेल तसाच तो सामान्यातल्या सामान्य माणसालाही कळेल. म्हणूनच तुकोबाची वाणी ही प्रसाद गुणानं नटलेली आहे. रस कुठे आहे या प्रश्नाचं उत्तर तो तुकारामांच्या अभंगातच आहे असंच द्यावं लागेल. त्याप्रमाणे विश्वाच्या अणुरेणूतच ही ईश्वरी शक्ती सामावलेली आहे. माणसाच्या मनात तर ती आहेच आहे. माणूस हे ईश्वराचंच रूप नव्हे काय? ही देवविषयक जाणीव जितकी सखोल तितकी सत्य आहे. विश्वरूप झालेल्या संतालाच हे भान येतं. आपण सामान्य माणसं मात्र शेंदूर फासलेल्या दगडाला देव मानतो. प्रेमानं समरसतेनं पाहिलं तर जनी जनार्दन जगी जगदीश्वर, आत्म्यात परमात्मा आहे याची अनुभूती येऊ शकते. यापुढे जाऊन मीच तो परमात्मा ही साक्ष पटते. पण त्यासाठी मनाभोवतीच्या साऱ्या भिंती नाहीशा कराव्या लागतात. तुकोबा मुक्त मनाने, मुक्त दृष्टीने जीवन व्यतीत करत होते. म्हणूनच ते म्हणतात, देव आहे अंतर्यामी. अंतरीचा देव पाहण्यासाठी स्थूल दृष्टीचा उपयोग नाही. दृष्टी सूक्ष्म आणि रसशोधक असावी लागते. खरं तर देव होऊनच देव पाहावा लागतो. मग सारं विश्व विश्वंभराचं दर्शन घडवू शकतं. तीर्थयात्रेपेक्षा मनरूपी तीर्थाची यात्रा करावी. रात्रींदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, आंतरबाह्य जग आणि मन, जीवाही अगोज पडती आघात, येऊन या नित्य नित्य करी. तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे, अवघियाचे काळे केले तोंड. संत तुकारामांचं समग्र जीवन ही एका संघर्षाची कहाणी आहे. सुरुवातीची वीस एकवीस वर्ष तुकोबांच्या जीवनात फारशी खळबळ नव्हती. ज्या वाटेवरून ते चालले होते ती वाट साधी सरळ होती, फारसे खाचखळगे नव्हते. पण पुढे दुष्काळाची आपत्ती आली. सारं घर धुवून निघालं. त्या भयानक दुष्काळात तुकोबांची पहिली पत्नी आणि मूल यांचा मृत्यू झाला. आई वडिलांचा मृत्यू आधीच झाला होता. वडील भाऊ सावजी पहिल्यापासून विरक्त होते. त्यांच्या पत्नीचं देहावसान झाल्यानंतर ते तीर्थयात्रेला जे घरातून निघून गेले ते परतलेच नाहीत. नियतीच्या वेगवान वाटेनं तुकारामांच्या आयुष्यात प्रचंड उलथापलथ केली. दुर्दैवाचे आघात झेलता झेलता तुकोबा अंतर्मुख झाले. परिस्थितीचं चिंतन करू लागले. उद्ध्वस्त झालेल्या प्रपंचाचा खोलवर विचार करू लागले. विचारशील माणसाच्या मनातला वैचारिक आणि भावनिक संघर्ष तीव्र असतो. वावटळीत एखादं पान गिरक्या घेत राहावं तशी अवस्था तुकोबांची झाली. परमार्थाच्या दिशेनं त्यांच्या मनानं झेप घेतली. साऱ्या प्रापंचिक सुखदुःखाच्या पलीकडे जाण्याची ओढ त्यांच्या मनाला लागलेली होती. पंख झेप घेऊ पाहत होते, पण पाय मात्र जमिनीशी बांधलेले होते. या प्रकारचा अटीतटीचा संघर्ष प्रत्येक मुमुक्षाच्या मनात नेहमीच होत असतो. विशेष म्हणजे ज्या नानाविध संघर्षांना त्यांना तोंड द्यावं लागलं ते संघर्ष अनेक पातळ्यांवरचे होते. त्याचं स्वरूप गुंतागुंतीचं होतं. तुकोबांच्या जागी दुसरा एखादा दुबळा माणूस असता तर तो केव्हाच खचून गेला असता, पुन्हा उठून उभाच राहिला नसता. पण सर्व प्रकारचे आघात सहन करीत हा वीर पुरुष चालतच राहिला. जे आपल्या अंतःकरण प्रवृत्तीला पटेल तेच तो करत राहिला. तुकोबांचा लढा जितका स्वतःच्या मनाशी होता तितकाच तो बाह्य जगाशीही होता. आजूबाजूचं जग या श्रेष्ठ ध्येयवादी संताला ओळखू शकलं नाही. व्यापार उदीम करणारा आणि आता व्यवहारात बुडलेला एक सामान्य वाणी एवढीच जगाच्या हिशेबी त्यांची किंमत होती. तुकोबाच्या ठाई असलेलं कवित्व आणि संतत्व, त्यांचं विचारसंपन्न मन बाह्य जगाला लवकर उमगलं नाही. जातीव्यवस्थेतही त्यांना मिळालेलं स्थान खालचं होतं. म्हणूनच यतिशूद्र वैश्य केला व्यवसाय, शूद्रवंशी जन्मलो, घोकाया अक्षर मज नाही अधिकार, असे खिन्नतेचे उद्गार त्यांना अनेक ठिकाणी काढावे लागले. उच्चवर्णीय समजल्या जाणाऱ्या लोकांनी तुकोबाच्या वाटेत काटे पसरल्याचा इतिहास आहे. तथाकथित पंडितांनी तुकारामांची योग्यता न ओळखता त्यांचा मानसिक छळ केला. एकूण या संताचं संपूर्ण जीवन अनेक प्रकारच्या संघर्षांनी ओतप्रोत भरलेलं दिसतं. पण तुकोबा हे परमेश्वराचे अत्यंत उत्कट भक्त होते, तत्वचिंतक होते. सर्वसामान्य माणसावर आपल्या मायेचा वर्षाव करून त्यांचं दुःख हलकं करणारे मित्र होते आणि आईच्या वात्सल्यानं रंजल्या गांजल्या लोकांना ते पोटाशी धरत होते. अंधाराशी लढायचं असेल तर अंतःकरणातला प्रेमाचा दीपक प्रज्वलित केला पाहिजे, मन प्रसन्न ठेवलं पाहिजे आणि पायाखाली काटे असतानाही आपल्या हृदयातला सुगंध जगाला दिला पाहिजे, ही त्यांची भूमिका होती. यासाठीच त्यांचा संघर्ष होता. तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे, अवघियांचे काळे केले तोंड. विठ्ठल नामाच्या प्रभावानं आपण सर्व संकट नाहीशी केली, हा आनंदोद्गार तुकोबा काढतात. जीवन हे लहान मोठ्या संघर्षाने भरलेलं आहे. काही कवींनी आयुष्याला क्रीडांगणाची उपमा दिली, पण हे जीवित एक रणांगण आहे हाच अनुभव बहुसंख्य लोकांना येतो. निकराने संघर्ष करताना व्यक्तीचे गुण कसाला लागतात. दृढनिश्चयाने संघर्ष करूनही काही वेळा अपयश पदरी येतं. प्रत्येक संताला, क्रांतिकारकाला, महापुरुषाला पराभवाचे चटके सहन करावे लागतात, पण तो पराजयातूनही आत्मविजयाकडे निग्रहानं वाटचाल करत राहतो. संघर्ष केल्याशिवाय मोठेपणा प्राप्त होत नाही. केवळ अपघातानं आलेला तात्पुरता मोठेपणा अल्पकाळ टिकतो. ज्ञानेश्वर, तुकारामांसारखे महनीय संत हे आंतरिक आणि बाह्य संघर्ष करीत करीत महानतेच्या ध्रुवताऱ्यापर्यंत पोचलेले आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. अशुभाशी, अन्यायाशी, अधर्माशी लढा देत देत उच्च मूल्य विजयी होत असतात, हा अभंगाचा भावार्थ आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तिथे मन क्रीडा करी, कंथा कमंडलू देह उपचारा, जाणविले वारा अवसरू, हरिकथा भोजन पखडी विस्तार, करोनी प्रकार सेवू रुची, तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी. ज्याचं मन आकाशासारखं मोकळं झालं आहे आणि ज्याच्या अंतःकरणात कोणतीही भेदभावना उरलेली नाही, ज्याचे सगळे स्वार्थ गळून गेले आहेत, असा साधुपुरुष भोवतालच्या सृष्टीशी समरसून सदैव आनंदित असतो. प्रत्येक माणसाच्या हृदयात प्रेमभावना काही प्रमाणात असते, पण संतांच्या हृदयात मात्र निखळ प्रेम ओसंडून वाहत असतं. द्वेष, मत्सर, कटुता, परकेपणा किंवा हे माझं म्हणून मला प्रिय, हे माझं नाही म्हणून ते अप्रिय असं त्यांच्या मनात कधीच येत नाही. साऱ्या सृष्टीशी संतांचा आत्मिक संबंध असतो.
केवळ स्वतःसाठी काही मिळवावं अशी आकुंचित इच्छाच उरलेली नसल्यामुळे सारं विश्व त्यांना आत्मरूपाचा आविष्कार आहे असा अनुभव येत असतो. तुकोबांच्या प्रेमशक्तीचा सतत विकास होत गेला. आधी तुकोबा लहान होते, एखाद्या झऱ्यासारखे, पण ते चिंतनानं, तपस्येनं आणि अनुभूतीनं वाढत गेले. झऱ्याचं रूपांतर नदीत झालं. एक दिवस नदीच सागर रूप बनली. त्याप्रमाणे तुकाराम साऱ्या सृष्टीच्या अंतःकरणाशी संवाद करू लागले. अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा, हे स्वतःचं त्यांनी केलेलं वर्णन अगदी यथार्थ आहे. ज्ञानेश्वरांनीही एके दिवशी ताटीचं दार बंद केलं होतं, पण ते उघडलं आणि मग हे विश्वची माझे घरं अशी विशाल व्यापक अनुभूती त्यांना आली. चराचराच्या ठाई आपण आहोत याची साक्ष त्यांना पटली. महापुरुषाच्या जीवनाचा असाच विकास होत असतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे हा तुकारामांचा एक प्रसन्न करणारा आणि त्यांच्या रसज्ञ वृत्तीचं आणि हृदयस्थ वत्सलतेचं दर्शन घडवणारा अभंग आहे. केव्हाही हा अभंग गुणगुणावा, मन समाधानानं भरून जातं. तुकोबा म्हणतात, वृक्ष आणि वेली, वनात राहणारे प्राणी आणि सुस्वर गायन करणारे पक्षी हे आमचे सोयरे आहेत. तुकोबांचं झाडावरचं आणि वेलींवरचं हे प्रेम आपल्याला प्रेरणा देतं. वृक्ष, वेली, गवत, रानातले वेगवेगळे पशु आणि पक्षी मला माझ्या अगदी जवळचे वाटतात. ही एकरूपता केवळ शाब्दिक नाही, सृष्टीचं आणि माझं जणू जन्मोजन्मीचे अनुबंध आहेत. तुकाराम महाराज हेही भक्तीच्या वृक्षावर बसून शांतीचं गीत गाणारा आनंदी पक्षी आहे. तो परमेश्वर अनंत रूपाने, अनंत रंगाने आपल्यासमोर दिसत आहे. सारी सृष्टी ही त्याच्याच व्यक्तित्वाची अभिव्यक्ती आहे अशी साक्ष तुकोबांना पटली होती. आपल्या सुखाचं वर्णन त्यांनी काव्यमय भाषेत केलं आहे. आकाशाच्या मंडपात सारी पृथ्वी हे आमचं आसन आहे. माझं मन सर्वत्र क्रीडा करू शकतं. हरिकथेचं आकंठ भोजन आम्ही करतो, त्याची रुची आगळीच आहे. या हर्षनिर्भर वातावरणात मी माझ्या मनाशी संवाद करतो, स्वतःशी वादविवादही करतो. तुकोबांच्या निर्वळ निरुपाधिक मनाचं सोज्वळ दर्शन या अभंगातून आपल्याला घडतं. आज आपण निसर्गापासून दूर गेलो आहोत. आजच्या यांत्रिक आयुष्यात वृक्षवेली आणि पशुपक्षी आपल्याला दिसतही नाहीत. तुकोबा वृक्षांच्या मेळाव्यात रमत होते आणि तुम्ही आम्ही सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात हरवून गेलो आहोत. टी व्हीवर दिसणारं झाड आम्हाला आवडतं, पण खरं झाड कधी डोळा भरून पाहत नाही. पक्षाचा मधुर आलाप कानावर येत नाही. फिल्मी धांगडधिंग्यात मात्र आपण रंगलो आहोत. सृष्टीशी मैत्री आपली कधीच होत नाही. चार भिंतीत कोंडून घेतलेल्या आजच्या मॉडर्न माणसाला तुकोबाच्या या सुखाची कशी कल्पना येणार? पृथ्वीच्या आसनावर निळ्या नभाखाली बसून वृक्षवेलींशी संवाद करणारे तुकोबा आपल्याला एकच संदेश देत आहेत, निसर्गावर प्रेम करा, सृष्टीचं संगीत हृदयानं ऐका. निसर्गाच्या मनमोकळ्या सहवासात राहायला आणि त्यातला आनंद भरभरून घ्यायला मन खऱ्या अर्थानं जिवंत असायला हवं.
माथ्यावरच्या आकाशाचंच उदाहरण घेतलं तर त्या आकाशाची अनेक रूपं मोहिनी घालणारी आहेत. पहाटेचं धुसर आकाश, सकाळचं सूर्यकिरणाने उजळलेलं आकाश, रात्रीच्या अंधारात चमचमणाऱ्या चांदण्यांचा आभाळ, काळ्या ढगांनी भरलेलं आकाश, वृक्ष, वेली, हिरवगार गवत, खळाळून वाहणारे ओढे, गळणारी पानं आणि त्यांच्या जागी येत असलेली लालसर कोवळी चिमुकली पानं. सृष्टी तर सौंदर्याची आणि नाविन्याची कधीच न ओसरणारी आश्चर्य यात्रा आहे. या यात्रेत तुकोबा आनंदाने सहभागी झाले आहेत. आपल्यालाही त्यांच्याबरोबर दोन पावलं टाकता आली पाहिजेत. आम्ही वैकुंठवासी आलो त्याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आडराने भरले जग, उच्चिष्टांचा भाग शेष उरले ते सेऊ. अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्दज्ञाने, विषय लोभी मन साधने बुडविली. पिटू भक्तीचा डांगोरा कळी काळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे, तुकारामांनी ही संतांची व्याख्या केली आहे. जगताचं कल्याण हे संत जीवनाचं एकमेव उद्दिष्ट असतं. लोककल्याणासाठी अविश्रांत कष्ट करण्याची संतांची प्रकृती असते. पाऊस पाडणं हे जसं मेघांचं कार्य, प्रकाश देणं हा जसा सूर्याचा स्वभाव, त्याप्रमाणे जगाच्या सुखासाठी प्रयत्नशील राहणं हा संतांचा धर्म असतो. आपला धर्म ते कल्पांतीही सोडत नाहीत. तुकोबा म्हणतात त्याप्रमाणे वैकुंठासी असलेले संत माणसाच्या कल्याणासाठी पृथ्वी लोकावर येतात. ऋषीमुनींनी पूर्वी जे सांगितलेलं असतं त्याचं पुन्हा प्रतिपादन करून समाज जीवनाचा गाडा योग्य मार्गाने चालावा यासाठी साधू संत प्रयत्न करीत राहतात. संत म्हणजे कोणीतरी निरुद्योगी, निरुपयोगी, निष्क्रिय असा माणूस हा अनेकांचा गैरसमज आहे. बाह्यतः पाहिलं तर संत कोणताच उद्योग व्यवसाय करत नाहीत. ते आपल्या चिंतनात, आत्मध्यानात आणि भजन कीर्तनात रमलेले असतात. संतांना स्वतःचा असा प्रपंच नसतो, असला तरी ते त्यात गुरफटत नसतात. लोकांच्या जीवनात विचाराचारांचं सात्विक सौंदर्य निर्माण व्हावं हाच त्यांना ध्यास लागलेला असतो. असे समाजनिष्ठ वृत्तीचे संत म्हणजे जगाचे मार्गदर्शक असतात. तुकोबा म्हणतात, पूर्वीच्या संतांनी घालून दिलेले मार्ग पुन्हा खाचखळग्यांनी आणि धुळीनं, चिखलानं भरून गेलेले आहेत. ते झाडून पुन्हा स्वच्छ सुंदर करण्याची आमची जबाबदारी आहे. हे जग आडरानातून चाललेलं आहे. वासना, विकार यांच्या आहारी गेल्यामुळे जगाला परमार्थ कळेनासा झाला आहे. स्वार्थाची पूजा आणि वासनेची तृप्ती यापलीकडे लोकांना जीवनाचा अर्थ कळत नाही. शब्दज्ञानांनी शास्त्रपुराणाचा अर्थ योग्य रीतीने लावला नाही. म्हणून हे अज्ञान नाहीसं करण्यासाठी आम्ही वैकुंठवासी झालो याची कारणासाठी.
या अभंगातून तुकोबांनी आपल्या कार्याचं व्यापक स्वरूप स्पष्ट केलं आहे. प्राचीन ऋषीमुनींचा धर्म जो काळाच्या ओघात लुप्त झाला तो पुन्हा स्पष्टपणे समजावून सांगणं हेच आपलं ध्येय आहे. तुकोबांचं समाज निरीक्षण चौफेर होतं. विषयाच्या अधीन झालेला हा समाज आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या दुःखांची पेरणी करत आहे. हे कोणीतरी त्याला पुन्हा पुन्हा आत्मीयतेनं, कधी रागानं तर कधी वात्सल्यानं सांगितलं पाहिजे. तुकोबांची ही भूमिका केवळ परमार्थी संतांची नसून ती समाज घडवू पाहणाऱ्या समाजसुधारकाची आहे. दोन प्रकारचे साधू असतात. पहिल्या प्रकारचे साधू केवळ आत्मकल्याणाला महत्त्व देतात. ते समाजाशी संपर्क ठेवत नाहीत. ज्ञानाची आराधना, तपस्या यांच्या माध्यमातून त्यांना मुक्ती मिळवायची असते. दुसऱ्या प्रकारचे साधू संत समाजावर मनपूर्वक प्रेम करतात. अवघाची संसार सुखाचा करीन ही त्यांची प्रतिज्ञा असते. वासना विकारांच्या जाळ्यात अडकून आत्मनाशाकडे झेपावणाऱ्या समाजाला बंधमुक्त करून त्याला शाश्वत सुखाची वाट दाखवणं हे त्यांचं कार्य असतं. ज्ञानदेव, तुकाराम, नामदेव हे दुसऱ्या कोटीतले महनीय संत आहेत. तुकोबांचा हा अभंग त्यांच्या कार्यपद्धतीवर स्वच्छ प्रकाश टाकतो. पूर्वीच्या ऋषीमुनींनी जे सांगितलं तेच पुन्हा सांगण्यासाठी या पृथ्वीवर आलो आहोत असं तुकोबा म्हणतात. कोणताही संत सर्वार्थानं नवीन असं काही सांगत नाही. तुकारामांच्या पूर्वी हजारो वर्ष महापुरुषांनी तेच सांगितलं होतं. पण महात्म्यांच्या वाटा धुळीनं भरून जातात, पाऊल खुणा पुसून जातात, म्हणून पुन्हा या वाटा स्वच्छ कराव्या लागतात. काजळी चढलेली दिव्याची वात पुन्हा पुन्हा स्वच्छ करावी लागते, नाहीतर अंधाराशिवाय पदरात काहीच पडणार नाही. उजळावया आलो वाटा असं तुकोबांनी म्हटलं आहे. भावार्थ दीपिकेची नवी ज्योत ज्ञानदेवांना लावावी लागली, कारण गीतारूपी ज्योतीचा प्रकाश लोकांना स्वीकारणं कठीण होऊ लागलं. म्हणून जुन्या ज्योतीवर नवी ज्योत पेटवणं आवश्यक होतं. जे एकदा सांगितलं ते पुन्हा पुन्हा विवरून सांगावं लागतं. संत हे कार्य करत असतात. तुकोबांचा हा अभंग संतांच्या कार्याची स्पष्ट कल्पना देणारा आहे. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. शब्द ही एक विलक्षण शक्ती आहे. शब्दाच्या माध्यमातून आपले विचार आणि भाव प्रकट होत असतात. शब्द नसते तर हे जीवन निस्सार झालं असतं. शब्दातूनच संस्कृतीचं रक्षण झालं. शब्द आहेत म्हणून श्रीकृष्णाची स्फूर्तिदायक सुंदर वाणी रणांगणावर अर्जुनाला ऐकायला मिळाली आणि त्याच्या निमित्तानं भगवंताची गीता जगाला लाभली.
शब्दात तत्त्वज्ञान असतं, भावनांचे पाझर असतात. आईचा शब्द ऐकला की तान्हमूल आनंदित होतं. शब्द हे तर साहित्याचं सामर्थ्य आहे. आज आपण तुकोबांचे शब्द ग्रंथित करून ठेवले, त्यातूनच तुकाराम गाथा आकाराला आली. सूर्य मावळल्यावर जसा अंधार होतो तसा वैचारिक अंधार शब्द मावळल्यानंतर निश्चित होईल. तुकोबा हे मराठी भाषेला, काव्याला आणि ईश्वर भक्तीला गोमटं रूप देणाऱ्या शब्दाचे प्रभू आहेत. साऱ्याच संतांनी भाषेला आणि भावनेला इतकंच नव्हे तर संस्कृतीला आणि जीवनाला आपल्या शब्दांनी बळ दिलं, जीवनाचा रस दिला. स्वतः तुकोबांना आपल्या ठाई असलेल्या शब्दशक्तीची जाणीव होती. शब्दाचं महात्म्य त्यांना माहीत होतं. म्हणूनच ते अभिमानाने म्हणतात, आमच्या घरी शब्दरत्नाचं अमुपधन आहे. आमच्या हातात शब्दरूपी शस्त्र आहे. हे शस्त्र घेऊनच आम्ही प्रयत्न करतो. परमेश्वर नामाची आणि भक्तीची असंख्य शब्दरत्न आमच्या घरात साठवली आहेत. आमच्या जीवनात जीवन म्हणजे शब्द. हे शब्दरूपी धन आम्ही लोकांना वाटतो. शब्द हाच आमचा देव. शब्दानेच आम्ही या देवाची पूजा करतो. अगदी थोडक्या शब्दात शब्दांची महती तुकोबांनी स्पष्ट केली आहे. शब्द कमी पण अर्थ मात्र विशाल, व्यापक अशी तुकोबांची वाणी असते. त्यांचा प्रत्येक अभंग म्हणजे मोजक्या शब्दात उभं केलेलं विस्तृत अर्थाचं शिल्प असतं. कवी हे शब्दसृष्टीचे ईश्वर असतात याची साक्ष तुकोबांच्या अभंगातून आपल्याला पटते. शब्द हा देव आहे हे सांगताना तुकोबांनी शब्दाचं पावित्र्य गृहीत धरलं आहे. त्यावरच त्यांचा भर आहे. नाहीतर शब्दात वासनाविकाराची दुर्गंधी असू शकते. सज्जनांच्या निंदेने बरबटलेले अपवित्र शब्दही असू शकतात. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.